चालू आहेत का?
चालू नाही तर सगळ्या बकऱ्याला भरेल.
धरलेलं नाही समजा. काय सांगता याचे?
यायचे 55.
55. हे
हे बच्चे आहेत 12-12 महिन्याचे.
याचे काय?
या सांगायचं 36, 32ला देऊन टाकू.
36. बरं. डबल कोणती आहेत?
हे आपलेच आहेत नाही
हे कसे आहेत?
ते दोन दादा.
धरेल का?
हे बच्चे
धरेल आहेत का?
हे सांगा 36. तुमच्याकडे
हे धरेल आहेत का?
हो, गाडी फाडील छकड्याला चालू आहेत ते.
त्याची काय किंमत?
त्या सांगायचे 61.
61. शिव सिंगल आहे का लाल?
हो, हे नाही जोड आहे त्याला बी.
कुठं आहे?
त्या जोड तिकडे घेऊन.
बरं.
हा त्या ऋषाचे आहेत.
हे ढवळे
हे 4-4 10 चालू असेच येतात, दुतूर मुतूर चालू, ते छकड्या फाकड्याला चालू येतं.
चालू आहे का? बरं. त्याची काय किंमत? त्याची काय किंमत?
त्याचे का त्याचे 68.
बरं. डबल कोणती? ते पलकडे आहेत का?
पलीकडे विकलेले
विकलेले आहेत का? हे
हे यायचे 90.
90. चालू सगळे कामं.
कामाला चालू पक्के.
सांगा मोबाईल नंबर.
9359 5490 68.
9359 5490 68. हे कसे आहेत दाताला?
आदत आदत.
चालू आहे का?
चालू चालू सगळे.
सगळ्याला चालू. हे पलीकडा
ते बी चालू, आदत घेऊ.
आदतच आहे का? काय किंमत यायची?
त्याचे 35, याचे 61.
61. सांगा मोबाईल नंबर.
99 22 70 38 60.
9922 70 38 60.
द्या घ्या सांगा ना. गरीब आहे दूध काढायचं.
दत्ता कसे आहे दाताला?
4-4.
चालू आहे का?
चालू पुऱ्या कामाला.
काय सांगतो?
81 सांगितले.
81.
घोडील घोडा लावून द्यायचा कुच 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 कुच. आणि चांगलं करायचं आहे, कचकन घालून द्यायचा
सांग मोबाईल नंबर.
76 20 76 20
गिरायकाचं. असा गिरायक तुला काय करायचं,
76 20 02 88 42.
02 88 42.
आणि तिकडचं काम करायचं. ते गजीत पाहिजे त्या कामाला. हे काय इकडं 10 बैल काढतो, इकडे एकच करणं करणं.
कसे आहे दाताला? दाताला कसे? चालू आहे का? काय किंमत आहे याची?
तुला काय साडे कापड याच बाजू वर लागत ना बुटकी ना.
हां, 82.
75 सांगा. काय काय फुकट भेटायला लागेल त्याला मग का ना?
सांगा मोबाईल नंबर.
98 50 30
98 50 30 71
तू जर काही माणसं गिरायकाचं मग काय ते
52.
52.
म्हणते
युट्यूब आले का?
हे बस असं चालू आहे ते दोन आहे.
एक कसे दाताले?
बच्चे.
चालू आहे का?
हा, रेंगीला.
काय किंमत?
किंमत सांगायची 71.
71. सांग मोबाईल नंबर. Mobile number.
9579334503.
तू किती हे करू काय माझा हे काय बाजारात
हां, यूट्यूबला टाकतो मी.
युट्यूब टाकतो तेच म्हणालो मी. या गोऱ्यात घे ना, गोरे भारी दिसते ना. लोणार बाजार फेमस आहे, गोरे पाहिले की या याचं गेट टाकलं
कसे आहे दाताला?
हे टाकलं
चालू आहे का? नाही का?
डाक्टरचे स्थान पे.
काय किंमत?
75.
सांगा मोबाईल नंबर.
82 0 88 36 37 6.
82 0 88 36 37 6.
6 नंबर आहे म्हणून 6 सांगतो.
बच्चा एक दाताला येऊ धरला का?
बच्चे बच्चे नाही, चालू नाही.
सांग किंमत.
51 सांगायचे.
51. सांग मोबाईल नंबर.
76 20 22 37 80.
76 20 22 37 80. कसे दाताले?
आता आता ते
आता ते धरेल का?
अहो रँगेल टाकेल.
रंगेल का? काय किंमत यायची?
त्यांची 61,000.
हां, 61.
61.
सांग मोबाईल नंबर.
80 10 16 91 12 12.
80 10 16 91 12. कसे आहे दाताले?
आणला.
दाताला कशी धरेल का?
बच्चे दा बच्चे. नाही दा.
नाही का? काय किंमत यायची? 75. सांगा मोबाईल नंबर.
97 67 1880 91.
97 67 1880 91.
कसे हो दाताले?
आता आता.
आता ते का धरेल का?
पंगाट.
काय किंमत?
60.
60. हो.
तू आता.
चालू आहे का?
हो.
चालू आहे का?
चालू आहे.
काय किंमत त्याची?
त्याचे 50.
50.
द्यायचं 40ला.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
आवडत आवडत. 99 21 042 042 754.
99 99 21 042 754. कसं रे भाई दाताले?
हे आदत आहे.
चालू आहे का?
नाही.
धरेल नाही.
कुठले? पांगरा रोड.
काय किंमत याची?
46.
46,000. सांग मोबाईल नंबर.
79 77 04 04 00.
79 77 04 04 00. सगळे झिरोच आहे का?
बच्चा बच्चा.
कसे आहे दाताले?
बच्चे दादा.
धरलेले का?
हो, धरलेले.
कशाला?
रेंगेला.
काय किंमत?
त्यांची किंमत सांगायची 70,000.
70,000. सांगा मोबाईल नंबर.
99 22 13 76 72.
99 22 13 76 72. कुठं होई? हो हो, कुठं ले?
हो, आपले आपले घ्या तो.
झाले बरं.
जाणे पण दाताला जुळेल का?
चांगले आहे.
काय सांगता याची?
70 सांगितले.
70 का? सांगा मोबाईल नंबर आहे. Mobile number.
84 11 03 18 27.
84 84 11
हां, 03 18 27.
03 18 27. हां हां हां.
कसे दाताले?
दोन दोन.
आता दोन आहे का?
हा, चालू आहे बंद कामाले. बंद कामाला.
बंद कामाला चालू आहे.
या इकडे घेऊन टाका आमच्या.
काय किंमत यायची?
75 सांगायचे.
75 का? सांगा मोबाईल नंबर.
74 99 05 98 28.
74 99 05 98 28.
गेले ते.
कसे दाताले?
पहा ना.
बरं, चालू आहे सगळ्या कामाला?
हो.
काय किंमत? 1.25.
आणून घ्या, 2 दिवसात पैसे द्या, 20,000 रुपया देऊ नका, जा घेऊ.
बोला.
टाका टाका.
सांगा मोबाईल नंबर.
88 30 18 32 02.
88 30 18 32 02. बोला. कसे दाताले?
आता.
चालू आहे का?
नाही, चालू नाही.
काय किंमत यायची?
हे 65.
65. हे?
हे दोन दात आधा.
आता दोन दात. याची काय किंमत?
61.
61. धरलेली नाही?
नाही.
पलकडी?
ते आधात.
दोन्ही आदत का? त्याची काय किंमत?
हे 55.
55. सांगा एकदा मोबाईल नंबर सांग.
97 64 39 40 64.
97 64 39 40 64.
जे इकडे पाय, दोन्ही दोन दोन दात इथं. काही फॉल्ट नाही याच्यात. खरं थोडं हे मग आता दोन
कुठं ले बैल? कळमेश्वर. दाताला जुळे का? काय किंमत? 1 लाख. चालू आहे का सगळ्या कामाला? सांगा मोबाईल नंबर एकदा.
84 32 96 97 32.
84 25 84 32.
32. 96 97 32.
96 97 32.
कुठं लिहू?
कंडारी.
कंडारी. कंडारी भंडारी. कसे आहे दाताला?
जुळे.
जुळे का? चालू आहे सगळ्या कामाला? सगळ्या गॅरंटीत का? काय किंमत?
21.
21. सांगा मोबाईल नंबर एकदा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आता तुम्हाला त्या काकाचा द्यावा लागेल, ते मा काही पाहत नाही.
नाही, काकाचा पाठ, काकाचा पाठ आहे का?
मग काकाचा तसं पाहत नाही.
नाही का? तुमचा आला पाठ असेल ना?
हो.
सांगा.
90 49.
90 49.
20.
20.
नाही, 90 49.
हां.
माझ्या काय पाहत नाही राव.
86 98 87 60 61. कसे आहे दाताले?
चार चार.
चालू आहे का?
चालू आहे.
सगळ्या कामाला का? काय किंमत?
1.5 लाख सांग.
1.5 लाख. सांगा मोबाईल नंबर.
73.
76.
नंबर ध्यानात काय?
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
80 80 28.
80 80.
28.
28.
80 63.
80 63. आज काय नाही आणलं काय?
नाही, दोन तीन हजार.
असं का?
दाजी आपले काय?
रुपया देऊ नका ना.
काय नाव आहे तुमचं? सेव करेल मी. बिंदास घेऊन जा तुम्ही.
कसे आहेत दाताले?
बच्चे.
बच्चे आहेत का? चालू आहे का? काय सांगता किंमत?
21.
21.
महादेव. आवाज टाकून नाव आलं.
सांगा मोबाईल नंबर.
9657.
9657.
0803.
0803.
41.
41.
पैसे किती आहेत काय तुम्ही पहा फक्त. मेसेज आला, मी मेसेज
<laughs>
ते होते 2 वाजता.